श्री swami samarth. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अक्षय तृतीया का साजरी केली जाते, ऐका तिचे महत्त्व. अक्षय तृतीया वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला म्हणतात. पौराणिक कथेनुसार या दिवशी जे शुभ कार्य केले जाते त्याचे अक्षय फळ मिळते, त्यामुळेच तिला अक्षय तृतीया असं सुद्धा म्हणतात. पुराणामध्ये असं म्हटलं आहे की अक्षय तृतीया खूप पुण्यदायी फळ देते. या दिवशी केलेल्या दान पुण्याविषयी असं म्हटलं जातं की जे पुण्यकाम या दिवशी केलं जातं त्याचे फळ अक्षय मिळतं, म्हणजेच कितीतरी जन्मांपर्यंत या गोष्टीचा लाभ मिळतो. अशी मान्यता आहे की या दिवशी कोणतेही पंचांग न पाहता कोणतेही शुभकाम जसे की विवाह, गृहप्रवेश, नवीन कपडे खरेदी, दागिने खरेदी, घर किंवा जमिनीची खरेदी केली जाऊ शकतात. नवीन दुकानाची सुरुवात इत्यादी कामं या दिवशी केली जाऊ शकतात. पण हाच प्रश्न पडतो की अक्षय तृतीया का साजरी केली जाते? अक्षय तृतीयेचं नक्की महत्त्व काय आहे? मानवा या मानवी जीवनामध्ये अक्षय तृतीया एवढी महत्त्वाची का आहे? अक्षय तृतीयेच्या खूप कथा प्रचलित आहेत. एका कथेनुसार प्राचीन काळामध्ये एक धर्मदास नावाचा वै वैश्य होता. त्याची सदाचार देव ब्राह्मण प्रती खूप श्रद्धा होती. या व्रताचे महात्म्य ऐकल्यानंतर त्याने हे पर्व आल्यावर गंगा नदीमध्ये स्नान करून विधिपूर्वक देवी देवतांची पूजा केली. व्रताच्या दिवशी सोनं, नवीन वस्त्र तसेच वस्तू ब्राह्मणांना दान दिल्या. अनेक रोगांनी ग्रस्त आणि म्हातारा झाल्यानंतर सुद्धा त्याने उपवास करून धर्म, कर्म आणि दान पुण्य केले. तोच भविष्यामध्ये दुसऱ्या जन्मात कुशावतीचा राजा बनला. असंही म्हणतात की अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या दान आणि पूजेमुळं तो खूप धनवान बनला. तो इतका धनी आणि प्रतापी बनला की त्रिदेवसुद्धा अक्षय तृतीयेला ब्राह्मणाचा वेश धारण करून त्याच्या महायज्ञामध्ये सामील झाले होते. आपल्या श्रद्धा आणि भक्तीचा त्याला कधीही गर्व होऊ गर्व झाला नव्हता आणि महान वैभवशाली होऊन त्याने तो धर्म मार्गावरून विचलित झाला नाही. असं मानलं जातं की त्याच राजाचा पुढे जाऊन राजा चंद्रगुप्तच्या रूपामध्ये जन्म झाला. स्कंद पुराणामध्ये आणि भविष्य पुराणामध्ये असा उल्लेख आहे की वैशाख शुक्ल पक्षातील तृतीयेला रेणुकाच्या गर्भातून भगवान विष्णू यांनी परशुरामाच्या रूपामध्ये जन्म घेतला. दक्षिण भारतामध्ये भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सवाचे विशेष महत्त्व आहे. परशुराम जन्मोत्सव म्हणजे परशुराम जन्मोत्सव असल्यामुळं तिथे भगवान परशुराम यांची कथासुद्धा ऐकवली जाते. या दिवशी भगवान परशुराम यांची पूजा करून त्यांना अर्घ्य देण्याचे खूप महत्त्व आहे.
सौभाग्यवती स्त्रिया आणि कुमारिका या दिवशी गौरी पूजा करून मिठाई, फळं आणि भिजवलेले चणे वाटतात. गौरी पार्वतीची पूजा करून मातीच्या कलशामध्ये जळ, फळ, फूल, तेल इत्यादी घेऊन दान करतात. मान्यतेनुसार याच दिवशी जन्माने ब्राह्मण आणि कर्माने क्षत्रिय भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता. या कथेनुसार परशुराम यांची माता आणि विश्वामित्र यांची माता यांच्या जेवणानंतर प्रसाद देताना ऋषींनी प्रसाद बदलून दिला होता. त्यामुळे परशुराम ब्राह्मण असून परशुराम ब्राह्मण असून सुद्धा क्षत्रिय स्वभावाचे होते आणि क्षत्रिय असून विश्वामित्र यांना ब्रह्मऋषी म्हटले जाते. पुराणामध्ये लिहिलेलं आहे की सीता स्वयंवराच्या दिवशी भगवान परशुराम त्यांचा धनुष्य श्रीरामांना समर्पित करून संन्यासीचे आयुष्य जगण्यासाठी निघून जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून समुद्र किंवा गंगास्नान केल्यानंतर भगवान विष्णू यांची शांत मनाने विधिपूर्वक पूजा करण्याची प्रथा आहे. नैवेद्यामध्ये चण्याची डाळ अर्पण करावी. त्यानंतर फळ, फूळ, भांडे तसेच वस्त्र दान यांचे दान केलं जातं आणि ब्राह्मणांना दक्षिणा दिली जाते. ब्राह्मणाला जेवू घालणे कल्याणकारी समजलं जातं. मान्यतेनुसार या दिवशी सत्तू खाल्ला पाहिजे, तसेच नवीन कपडे आणि दागिने वापरले पाहिजेत. गाई, जमीन, सोनं, भांडे यांचं दान या दिवशी केलं जातं. ही तिथी वसंत ऋतूच्या शेवटी आणि ग्रीष्म ऋतूच्या सुरुवातीचा दिवस असं मानलं जातं. या अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले कलश, मीठ, तूप, तांदूळ, खरबूज, काकडी, साखर, चिंच या वस्तूंचे दान पुण्यकारी मानलं जातं. या दिवशी दान करण्यामागील विश्वास आहे की या दिवशी ज्या ज्या वस्तू दान करू त्या वस्तू स्वर्ग किंवा पुढच्या जन्मामध्ये मिळतात. या दिवशी लक्ष्मी नारायणाची पूजा पांढरे कमळ किंवा पांढरे गुलाब किंवा पिवळ्या गुलाबाने केली पाहिजे. सगळ्या महिन्यांच्या तृतीयेला पांढऱ्या फुलांनी केलेली पूजा चांगली मानली आहे. अशी सुद्धा मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले चांगले वागणं आणि सद्गुणांनी दुसऱ्यांच्या घेतलेला आशीर्वाद अक्षय राहतो, शेवटपर्यंत पूर्ण होतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा विशेष फळदायी मानली आहे. या दिवशी केलेले सत्कर्म अक्षय राहतं. भविष्य पुराणानुसार या तिथीची युगादी तिथीमध्ये गणना होते. सतयुग आणि त्रेतायुगाचा प्रारंभ याच तिथीला झाला होता. भगवान विष्णू यांच्या नर नारायण हयग्रीव आणि परशुराम यांचा अवतार सुद्धा या तिथीला झाला होता. या दिवशी बद्रीनाथ यांची मूर्ती स्थापन करून पूजा केली जाते आणि लक्ष्मी नारायण यांचं दर्शन ते, ते सुद्धा घेतलं जातं.
प्रसिद्ध तीर्थक्षेत्र बद्रीनाथ यांचे कपाटसुद्धा याच तिथीला पुन्हा उघडतात. वृंदावनामध्ये असलेल्या श्री बाके बिहारी यांच्या मंदिरात श्री वि विग्रह यांचे चरण दर्शन होते, नाहीतर पूर्ण वर्ष कपड्यांनी झाकून ठेवलेले असतात. पद्मपुराणानुसार अक्षय तृतीयेला अपराव्यापाणी मानले पाहिजे. याच दिवशी महाभारत युद्ध संपले अशी मान्यता आहे की या दिवशी सुरुवात केलेली कार्य आणि या दिवशी केलेले दान कधीही क्षय होत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ कार्य करण्याला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कमीत कमी एक गरीब व्यक्तीला सत्कारपूर्वक घरी बोलवून त्याला जेवू घालावं. गृहस्थी लोकांसाठी असं करणं चांगलं मानलं आहे. मान्यतेनुसार असं केल्यामुळं त्याच्या घरामध्ये धन धान्याची अक्षय वाढ होते. अक्षय तृतीयेच्या या पवित्र दिवशी आपल्याला धार्मिक कार्यामध्ये आपल्या कमाईचा काही भाग किंवा काही हिस्सा दान केला पाहिजे. असं केल्यामुळं आपल्या धन संपत्तीमध्ये कितीतरी पटीने वाढ होते. हे होतं अक्षय तृतीयेचं महत्त्व. आणि आता अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करायचं ते सुद्धा आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पहाटे पहाटेला उठून आपल्याला जो कोणता तुम्हाला मंत्र माहीत असेल किंवा जो तुमच्याकडे मंत्र नसेल तर ओम नामाचा मंत्र आहे. हा ओम नामाचा मंत्र एक माळ आपल्याला उच्चारायची आहे, एक माळ जपायची आहे. आणि हा जर तुम्हाला मंत्र नसेल तर श्री swami samarth हा मंत्र तुमच्याकडे असेल किंवा तुमच्या गुरुने तुम्हाला दिला असेल तर हा मंत्र याचा जप करून अक्षय तृतीयाचा दिवस फळदायी बनवायचा आहे. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये एक जादुई ऊर्जा निर्माण होईल. श्री swami samarth.